नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. हा व्हिडिओ आहे शनिवारचा आणि रविवारी होता प्रगट दिन. तर त्यामुळे मला प्रगट दिनाची तर तयारी घरी करायचीच होती. मंदिरात पण जायचं होतं आणि घरचं पण करायचं होतं. तर आता घरी करायचं म्हटलं तर घरची थोडी साफसफाई, कारण 8 तारखेला म्हणजे रविवारी प्रगट दिन असल्यामुळे मला महाराजांची पूजा मांडावी लागते. पारायण असतं, भजन असतं, त्यामुळे मग आणि पुन्हा महाप्रसाद पण असतो. थोडासा का होईना पण मी महाप्रसाद करते घरी. मंदिरात तर असतेच, परंतु घरी पण आता या वर्षीचं चौथं वर्ष आहे हे वर्ष. तर म्हटलं चला थोडीशी तयारी पण करावी. आणि जे सामान संपलं होतं ते दुकानातून मी, आता तुम्ही म्हणाल असंच भरलं बांधून आणलं, नाही तर मी दुकानामध्ये असते तेव्हा मी दुकानामधून सगळं सामान साफ करून आणते. जिरं मोहरी लागत होती मला, तर ती मी दुकानामध्येच साफ केली. आणि दुकानामध्ये सगळ्या वस्तू आहेत, कारण मी तिथेच पहिले राहायची, तर तिथलं सगळं सामान काही आणलं नाही. तिथे सगळे माझे भांडे वगैरे आहे, गाळणे आहेत, सगळं काही आहे. त्यामुळे मग दुकानातूनच साफ करून घेऊन येते, कारण घरी पुन्हा आल्यानंतर वेळ मिळत नाही आणि घरचे पण कामं असतात. त्यामुळे मग तिथूनच जे काही साफ करायचं ते करून घेऊन येते आणि घरी आलं की मग तेव्हाच्या तेव्हाच डब्यामध्ये भरून देते. तर आदल्या दिवशी रात्री हे सगळं सामान आणलं होतं, त्यामुळे मग रात्री काही भरलं नाही. म्हटलं चला आता आज सगळ्या बरण्या धुवून टाकल्या, छान स्वच्छ रिकाम्या झाल्या त्या तर. आणि तिखट मिठाचा पण डब्बा थोडा खराब झाला होता. आणि कसं आहे, 15 दिवसातून तरी तिखट मिठाचा डब्बा हा साफ करतच राहावा, नाहीतर मग असा चिकटपणा पकडतो तो, कारण आपले हात जे आहे ते लागतात त्यामुळे. तर मी तिखट मिठाचा डब्बा घासून पुसून छान स्वच्छ केला होता. त्यात तिखट मीठ, हळद, धना पावडर, जिरा पावडर भरलं होतं आणि मोहरी आणि जिरं संपलं होतं तर ते घेऊन आली होती. तर म्हणून मग आता त्या बरण्या पण रिकाम्या झाल्या होत्या, त्या पण छान घासून घेतल्या, पुसून छान स्वच्छ थोड्याशा उन्हामध्ये ठेवल्या आणि त्यानंतर सगळं सामान भरून घेतलं. आणि बघा सगळा तिखट मिठाचा डब्बा तयार झाला आहे आणि आता हा ठेवून देईल. आणि त्यानंतर गॅस ओट्यावर पण सगळा पसारा पडला होता, तो पण उचलायचा होता. आणि आज देवघर स्वच्छ करायचं होतं मला, देव घासायचे होते, सगळे वस्त्र होते देवांचे जे आपण अंथरतो की नाही टाकायसाठी, ते पण स्वच्छ करायचे होते, माळा सगळं काही स्वच्छ करायचं होतं आणि मंदिरात पण जायचं होतं. आणि या सगळ्या बरण्या लावून घेतल्या. तर लोणच्याच्या बरण्या मी अशा याच्यावर ठेवल्या आहे. आंब्याचं लोणचं, निंबाचं लोणचं, गोड आंबट दोन्ही पण लोणचे होते. आता थोडे थोडे संपत आले होते, थोडेच बाकी होते, त्यामुळे मग छोट्या बरण्यामध्ये काढून घेतले. आणि ज्या मोठ्या चिनी मातीच्या बरण्या होत्या त्या घासून उन्हामध्ये सुकायसाठी ठेवल्या होत्या. आणि आता भांडे तर मी बाहेर नेऊन ठेवले होते घासायसाठी, कारण भांडेवाल्या ताई आहे म्हणून. आणि जे काही चिल्लर भांडे असते ते मी घरामध्येच घासून घेते. कप, थोडेसे ग्लास, म्हणजे फक्त एक टोपलं देते आणि बाकीचे सगळे घरात. तर अशा प्रकारे पूर्ण छान गॅस ओटा स्वच्छ करून घेतला. त्यानंतर मग भांडे घासून घेतले आणि भांडे घासल्यानंतर आता मला देवघर स्वच्छ करायचं होतं. तर गॅस ओटा पुसून छान पूर्णपणे स्वच्छ करून घेतला. आणि आपल्याकडे आहे ना छोटंसं जरी का कार्यक्रम होईना, परंतु आपल्याला घर कसं पूर्ण छान क्लीन पाहिजे, स्वच्छ पाहिजे. एरवी तर आपण करतोच, पण कोणी यायचं जायचं म्हटलं तर कोणी आपल्याला नाव ठेवायला नको की नाही रे बा यांचं काम असंच आहे, असंच असं म्हणायला नको. त्यासाठी ना घर आपण रोज कितीही स्वच्छ करू तरी पण छोटा करो कार्यक्रम या मोठा करो, काम तेवढंच करावं लागतं. तर असो, आणि आता माझे सगळे भांडे छान घासून घेतले होते, जे घरात घासायचे होते ते. तांब्याचा जो हंडा होता तो पण घासून घेतला आणि तो तर इतका खाऱ्या पाण्याने खराब होतो की विचारूच नका, खूप खराब होतो. फक्त थोडा वेळ चांगला राहतो आणि त्यानंतर पुन्हा जशाने तसाच होतो. तर पूर्ण छान भांडे आता चिल्लर सगळे घासून घेतले होते आणि मला हे नळ पण घासायचे होते बेसिनचे. पूर्ण भांडे घासून झाल्यानंतर ते गॅस ओट्यावरच उबळे मारून ठेवले पाणी निथळण्यासाठी. त्यानंतर छान नळ घासून घेतले स्वच्छ आणि नळ धुवून पुसून स्वच्छ केले. त्यानंतर पूर्ण बेसिन स्वच्छ केलं आणि आता मी त्यामध्ये माझे जे देवाचे कपडे आहेत ते इथेच धुवून घेणार आहेत. आणि कपडे धुण्यासाठी माहिती आहे का शॅम्पूचा वापर करायचा किंवा जे आपले वेल्वेटचे कापड असतात ना ते खराब होत नाही किंवा त्याचा बुरासुद्धा निघत नाही, खूप छान निघतात. आणि शॅम्पू हा कोणताही चालतो, क्लिनिक प्लस असो किंवा डव असो, कोणताही साधा किंवा 50 पैसेवाली जरी पुडी मिळत असेल शॅम्पूची, ती वापरली ना तरी पण चालेल. आता पूर्ण देवघरातलं सामान काढून घेतलं होतं मी, देव काढून घेतले होते. आणि जो कलश असतो तांब्याचा तो आदल्या दिवशीच घासला होता, तरी पण म्हटलं चला आज घासून घेऊया, पुन्हा डबल काढून घेतला होता मी. आणि कलशामधलं पाणी काही रोज बदलवत नाही मी, 8-10 दिवसानंतरच बदलवते. पहिल्या नारळाला कोंब आला होता, त्याचं झाड छान मोठं झालं आहे, एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल मी. आणि ते बकेटमध्येच लावलं आहे मी बाहेर अंगणामध्ये. आणि पूर्ण छान शॅम्पू टाकून घेतला वाट्यामध्ये आणि सगळे वस्त्र जे होते <clears throat> देवघरात अंतरलेले ते सगळे छान स्वच्छ करून घेतले, माळासुद्धा स्वच्छ करून घेतल्या. आणि जे दिवे घासायचे होते ना त्यामध्ये तो शॅम्पूचं पाणी टाकून ठेवायचं, म्हणजे त्याला साबण लावायची गरज पडत नाही. आणि हा आयुर्वेदिक शॅम्पू आहे, खूप छान आहे. अगदी आपले सोन्याचे दागिने जरी असेल ना तरी पण ते छान स्वच्छ होतात आणि खूप छान चांदीचे असो किंवा सोन्याचे आणि तांब्या पितळेचे भांडेसुद्धा खूप छान होतात त्याने, म्हणजे चिकटपणा बिलकुल राहत नाही, पूर्णपणे निघून जातो या शॅम्पूने. आणि 1-1 लिटरच्या या बॉटल आहेत, म्हणजे पॅक आहेत असे, ते ऑनलाईन मागवले होते.
आणि हे शॅम्पूने ना खूप छान निघतं. आता सगळे वस्त्र म्हणजे जे कपडे धुतले होते ते सगळे बाहेर नेऊन वाळत घातले उन्हामध्ये आणि आता घासून घेणार आहे देव. तर देव घासायसाठी पहिले मी दही घेते. दह्यामध्ये काही टाकत नाही, थोडं आंबट दही पाहिजे आणि आंबट दह्यामध्ये मग छान देवाला लावून ठेवायचं, थोडा वेळ लावून ठेवायचं आणि त्यानंतर मग असे जरी घासले ब्रशनं तरी पण छान निघतात. आणि थोडा मग मी भयाची पावडर लावून घेतला आणि भयाची पावडरने पण छान देव उजळतात. आणि बघा, सगळे देव छान स्वच्छ करून घेतले आणि त्यानंतर आता मी पूजा करून घेतली. पूजा करून घेतली, वरण भाताचं कुकर लावून घेतलं, वरणाला फोडणी घातली आणि आता जेवण करून घेणार आणि त्यानंतर जाणार आहे मंदिरामध्ये. आता घरचे सगळे कामं आटोपले होते. मला मार्केटमध्ये पण जायचं होतं, फुलं आणायचे होते आणि काही पूजेचं सामान आणायचं होतं. महाराज, माझ्याकडे छोटी गजानन महाराजांची मूर्ती आहे, त्यांच्यासाठी नवीन वस्त्र, टोप सगळं काही आणायचं होतं. आणि हे सगळं आणायचं असूनसुद्धा मंदिरात गेले, कारण मंदिरात आपल्याला सेवा देणं हे गरजेचं आहे. कारण कोणतंही काम हे एकाच्याने होत नाही, तर सगळ्यांनी जर मदत केली थोडी थोडी तर खूप मोठा कार्यक्रम घडतो. आणि आमच्या इथे हे जे गजानन मंदिर आहे इथे दरवर्षी 5 ते 6 हजार लोकांचा स्वयंपाक असतो. तर एवढ्या कार्यक्रमासाठी सगळ्यांचा हातभार हा लागतोच. तर असो, वार्डातील सगळ्या महिला आला होता, मलाच उशीर झाला होता, कारण मला घरचं आटपून जावं लागलं त्यामुळे. आणि काही बाया फुलांचे हारं करत होते आणि भजन पण सुरू होतं मंदिरमध्ये. काही पुरुष मंडळी हार लावण्याचे काम करत होते, म्हणजे मंदिर सजवण्याचं. तर काही जण लाडू बांधत होते आणि आचारी बुंदा काढत होता. आणि मग मी थोडा वेळ लाडू बांधू लागले. लाडू बांधल्यानंतर मग ते लाडू पुन्हा उचलायचे आणि थोडे सुकायसाठी ठेवायचे. सुकल्यानंतर मग ते पोटीत भरायचे. असा सगळा काही कार्यक्रम हा 6 वाजेपर्यंत चालला बघा. आणि सगळे लाडू आता म्हणजे जसजसा बुंदा काढला जाईल तसतसे लाडू बांधण्यात आले. तर आचार्याला सुद्धा खूप वेळ होऊन गेला. 6 वाजेपर्यंत आम्ही लाडू बांधले. त्यानंतर लाडू बांधल्यानंतर आता ते उचलून पुन्हा सुकवायसाठी ठेवले आणि एकीकडे पालखी सजवण्याचं काम सुरू होतं. तर पालखी सजवण्याचं काम पण आमच्याकडेच आलं होतं. तर म्हटलं चला हा पण थोडा शूट घेऊया. आणि आम्ही आता हारं बनवून दिले पालखीला लागणारे आणि दोघी तिघीजणी ते बांधले. आणि बघा इकडे म्हणजे बुंदा काढणं सुरूच होतं. संध्याकाळचे 6 वाजले तरी पण बुंदा काढणं सुरूच होतं आणि लाडू बांधणं पण सुरूच होते. आणि हे आमच्या मंदिराचं छोटंसं गार्डन, खूप छान झाडं झाले इथे पण. इथून मग मी गेली मार्केटमध्ये. मार्केटमधून फुलं, हारं सगळं काही घेऊन आली, कारण दुसऱ्या दिवशी पुन्हा छोटासा कार्यक्रम होताच. तर त्यामुळे मग लागणारे हार वगैरे घेऊन आली आणि स्वयंपाक बनवला घरी. आणि त्यानंतर मग आले कीर्तन ऐकण्यासाठी.
चंद्र आपल्या जागी तडपतो, सूर्य आपल्या जागी तडपतो. आम्हाला वाटते सूर्याने सुद्धा चंद्रासारखं तडपावं, पण केव्हा कोण मोठं होईल हे सांगता येत नाही. पण माणसाच्या जीवनामध्ये संस्कार असेल तरच माणूस मोठा होऊ शकतो.
कीर्तन संपल्यानंतर आले घरी. 11 वाजले होते कीर्तन संपायला. त्यानंतर जेवण केलं आणि मग सगळी पूजेची तयारी करून ठेवली, कारण पुन्हा सकाळी 3:30ला उठूनच सगळी तयारी करायची होती, पूजा मांडायची होती, त्यासाठी सगळी तयारी करून ठेवली. आणि आता वाजला होता बरोबर 1 आणि आता मी इथेच माझ्या व्हिडिओचा एंड करत आहे आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.